नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये BMS, BHMS आणि BUMSच्या दुसऱ्या राऊंडच्या संदर्भाने आपल्याला एक पूर्वी लिस्ट प्राप्त झाली होती, परंतु CET सेलकडनं एक नवीन नोटीस जी आहे ती रिलीज झाली आणि त्यानुसार जो येतो या सेकंड राऊंडचा रिवाईज रिझल्ट जो येतो आता आपल्याला पब्लिश झालेला पाहायला मिळतो आहे. फार काही बदल झालेले नाही आहेत, परंतु नक्की काही अंशी बदल झालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या यादीमध्ये, म्हणजे जी सेकंड यादी आली होती, सुरुवातीची लिस्ट होती, त्याच्यात ॲडमिशन मिळालं होतं, परंतु रिवाईज सिलेक्शन लिस्टमध्ये त्यांना ॲडमिशन मिळालेलं नाही. हा एक प्रकार आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. दुसरं, काही मुलांना जे तर पूर्वी एक कॉलेज मिळालं होतं, आता अपग्रेड होऊन वेगळं कॉलेज मिळालेलं आहे. म्हणजे दुसऱ्या यादीत जे कॉलेज मिळालं तर रिवाईज लिस्टमध्ये ते कॉलेज बदलून दुसरं कॉलेज त्यांना मिळालेलं आहे. छोटे मोठे बदल जे ते सिलेक्शन यादीत पाहायला मिळत आहेत, परंतु सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे रिपोर्टिंगसाठीचे जे झालेले बदल आहे ते, प्लस या राऊंडमध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर पुढचा राऊंड करता येईल का, या संदर्भातले अनेक प्रश्न विद्यार्थ्यांचे, पालकांचे आहेत. सोप्या भाषेमध्ये या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या ठिकाणी देणार आहोत, त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय जो की दुसऱ्या राऊंडमध्ये रिवाईज लिस्टमध्ये जर एखाद्या विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळालेलं असेल तर त्याला ॲडमिशन घेण्यासाठी वेळ कुठपर्यंत आहे, तर 10 ऑक्टोबरपर्यंत त्याला संबंधित कॉलेज जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत त्याला वेळ आहे. जर मिळालेलं कॉलेज त्याला फायनल करायचं आहे तर रिटेन्शन भरण्यासाठी सुद्धा एवढाच कालावधी आहे, 10 ऑक्टोबर 5:30पर्यंत तो हे रिटेन्शन फॉर्म त्या ठिकाणी भरून देऊ शकतो. बाकी सगळे ओरिजिनल कागदपत्र लागतील, आवश्यक ती फीस भरून ॲडमिशन घ्यावं लागेल, या नेहमीच्या सूचना तुम्हाला फॉलो कराव्या लागतील. आता जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते असे आहेत. पहिला प्रश्न असा आहे की ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालं होतं, आता त्यांचं कॉलेज बदललेलं नाही आहे, म्हणजे राऊंडमध्ये ॲडमिशन घेऊन ठेवलं आहे, चॉईस फिलिंग केली, नो चेंज आलेला आहे, तर त्यांना तिसऱ्या राऊंडला जाता येईल का, त्यांना परत काही कॉलेजला जाऊन सांगावं लागतं का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे, तुम्हाला तिसऱ्या राऊंडला जाण्यासाठी कुठलीही अडचण नाही. अर्थात त्यासाठी तुम्हाला तिसऱ्या राऊंडसाठी चॉईस फिलिंग करावी लागेल. अगोदर ज्या ठिकाणी आपण ऑलरेडी ॲडमिशन घेऊन ठेवलेलं आहे तिथं काहीही जाऊन सांगण्याची गरज नाही आहे. तिथं तुम्ही रितसर फीज भरून, डॉक्युमेंट्स देऊन रितसर ॲडमिशन केलेलं आहे, ते ॲडमिशन तुमच्या हातात आहे. दुसरं, आता दुसरा जो महत्त्वाचा डाऊट आहे काही विद्यार्थ्यांचा, जर तिसऱ्या राऊंडला आपण चॉईस फिलिंग केली आणि ॲडमिशन मिळालंच नाही, म्हणजे चेंज झालं नाही कॉलेज, तर मग पहिलं कॉलेज आपल्या हातात राहतं का? तर यस, अगेन तोच विषय आहे. तुम्ही ऑलरेडी रिपोर्ट केलेला आहे, ॲडमिशन घेऊन ठेवलेलं आहे, तुमचं पुढच्या दुसऱ्या राऊंडमध्ये तुमचं कॉलेज बदललं नाही, तिसऱ्या राऊंडमध्ये तुम्ही चॉईस फिलिंग केली, तिथेही तुमचं कॉलेज बदललं नाही, तर मग तुम्हाला पहिल्या राऊंडमध्ये घेतलेलं ॲडमिशन उपलब्ध आहे का? तर यस, तिसऱ्या राऊंडमध्ये जरी तुम्हाला ॲडमिशन चेंज झालं नाही तरी पहिल्या राऊंडमध्ये तुम्ही रिपोर्ट केलेलं ॲडमिशन तुमच्या हातात आहे. हा झाला पहिला विषय. दुसरा विषय, पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं नव्हतं, दुसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं आहे, मग हे कॉलेज घेणं कंपल्सरी आहे का? आता जे काही नवीन गाईडलाईन आहे त्यामध्ये तुम्ही हे कॉलेज घेतलं नाही तरी चालतं, डायरेक्टली तुम्हाला तिसऱ्या राऊंडला जाता येईल. परंतु माझा असा सल्ला असेल की तुम्ही हे कॉलेज हातात ठेवा. हे हातात घेऊन तुम्हाला तिसऱ्या राऊंडसाठी चॉईस फिलिंग करता येईल. तिसऱ्या राऊंडमध्ये जर तुम्हाला कॉलेज अपग्रेड झालं तर तुम्ही हे काढून ते घ्या. जर अपग्रेड नाही झालं तर किमान हे कॉलेज तुमच्या हातात राहील आणि तुमचं BMSचा जो विषय आहे तो मार्गी लागेल. BMS असेल, BHMS असेल किंवा जे कुठल्या कोर्सेससाठी आपण चॉईस फिलिंग करतोय त्या संदर्भानं. आता जर एखाद्या विद्यार्थ्याला दुसऱ्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळाले, त्यांनी ते घेतलं नाही, तर मग रजिस्ट्रेशन कॅन्सल होतं का? या बाबतीत प्रचंड विद्यार्थी व पालकांमध्ये कन्फ्युजन आहे, कारण ब्राउचरमध्ये जे रूल दिलेले आहेत त्याच्यामध्ये काही कन्फ्युजन करणारे वाक्य आहेत. तर जर तुम्ही दुसऱ्या राऊंडमध्ये ॲडमिशन घेतलं आणि जर ते तुम्ही विड्रॉ केलं, कॅन्सल केलं 13 तारखेच्या अगोदर, नवीन जी काय नोटीस आहे त्यानुसार, तर मग मात्र तुम्हाला रजिस्ट्रेशन नव्यानं करावं लागेल. जर तुम्ही ॲडमिशन घेऊन ठेवलं तर तुम्ही ॲटोमॅटिकली तिसऱ्या राऊंडसाठी जाता. जर तुम्ही ॲडमिशनच घेतलं नाही तरीही तुम्ही तिसऱ्या राऊंडसाठी जाता. फक्त तुम्ही स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरला असेल तर तुम्हाला तिसऱ्या राऊंडला जाता येणार नाही. आणि तुम्ही जर ॲडमिशन घेऊन विड्रॉ केलं तर त्यासाठी तुम्हाला नव्यानं रजिस्ट्रेशन करावं लागेल. त्याची तारीखसुद्धा मी परत सांगतो, 15 ऑक्टोबरपासून 18 ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल. BMS, BHMS, physiotherapy यापैकी कुठल्याही कोर्सेसला तुम्हाला जायचं आहे, यापूर्वी तुम्ही रजिस्ट्रेशनच करू शकलेले नव्हते, माहीतच नाही झालं, त्याही केसमध्ये तुम्हाला नव्यानं रजिस्ट्रेशन आता करता येईल. आणि ज्यांनी ॲडमिशन घेतलं, आता काय झालं आहे बघा काही केसमध्ये ते सांगतो. काही पालकांनी पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालं, उत्साहाच्या भरात घेऊन टाकलं. समजा उदाहरणार्थ ॲडमिशन मिळालं नागपूरला, जाऊन ॲडमिशन घेऊन टाकलं आणि आता परत तिकडंच ॲडमिशन भेटलं दुसऱ्या पण राऊंडला. मग आता त्यांना पहिले मिळालं होतं ते पण नको आहे आणि दुसरं मिळालं तिथं जायचंच नाही आहे. मग अशा वेळेस त्यांना ते ॲडमिशन आता जाऊन कॅन्सल करता येईल. असं कॅन्सल जर केलं तर मग तुमचं रजिस्ट्रेशन रद्द होतं, नव्यानं तुम्हाला रजिस्ट्रेशन करता येईल आणि तिसऱ्या राऊंडसाठी जाता येईल. सो एक फार महत्त्वाचा विषय, थोडं शांततेत समजून घ्या. रजिस्ट्रेशन त्याच मुलांना करावं लागेल ज्यांनी यापूर्वी रजिस्ट्रेशनच केलेलं नव्हतं एक, आणि दुसरे असे की ज्यांनी ॲडमिशन घेतलं होतं परंतु कॅन्सल केलं.
अशा मुलांना नव्यानं रजिस्ट्रेशन करता येईल. आता याच्यात अजून एक वर्ग येतो की बाबा पूर्वी कॅटेगरीचे डॉक्युमेंट उपलब्ध नव्हते, ओपनमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे, सेकंड राऊंडला BHMS पण टाकून ठेवलं, मग आता BHMS कॉलेजला ते जाणार, ॲडमिशन नॉमिनल घेणार, परत 2-3 दिवसांनी जाऊन ते काढणार, कॅन्सल करणार, म्हणजे काय होईल, ॲटोमॅटिकली त्यांचं रजिस्ट्रेशन रद्द होईल आणि परत नव्यानं रजिस्ट्रेशन करताना त्यांना विथ कॅटेगरीसह करता येईल. असेही विद्यार्थी आहेत. आमच्याकडचे पण 1-2 विद्यार्थी आहेत की त्यांनी पहिले ओपनमध्ये फॉर्म भरला, पण आता त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स आहेत, विशेष म्हणजे मुली आहेत आणि मुलींना तर मग काय फीसमध्ये सवलत आहे, तर अर्थात ती आयडिया आम्हीच त्यांना दिली, त्यांचा फायदा व्हावा म्हणून. तर अशाही केसेसमध्ये नव्यानं रजिस्ट्रेशन करावं लागेल जर तुम्ही ॲडमिशन विड्रॉ केलं तर. आता अजून खूप सारे प्रश्न आहेत, परंतु जे महत्त्वाचे आहेत ते मी या ठिकाणी कव्हर करतो. आता ज्या मुलांनी पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशनसाठी प्रयत्न केला, मिळाला नाही, दुसऱ्या राऊंडला चॉईस फिलिंग केली, तिथे ॲडमिशन मिळालं नाही, त्यांनी ॲटोमॅटिकली त्यांना काय नवीन रजिस्ट्रेशन करायची गरज नाही, काय नाही, त्यांनी फक्त तिसऱ्या राऊंडसाठी चॉईस फिलिंग करायची. तिसऱ्या राऊंडला पण त्यांना ॲडमिशन मिळालं नाही तर ते डायरेक्टली चौथ्या राऊंडसाठी सुद्धा म्हणजे चॉईस फिलिंग करू शकतात. म्हणजे ज्यांना ॲडमिशन मिळालेलं नाही आहे अशा मुलांना 2 राऊंड झाले, तिसऱ्या राऊंडला ते ॲटोमॅटिकली एलिजिबल आहेत, चौथ्यासाठी सुद्धा असतील जर त्यांना तिसऱ्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालं नाही तर. आता BMSचे आपण किती राऊंड अटेंड करू शकतो हा एक फार महत्त्वाचा प्रश्न आहे. तर आता विषय असा आहे की जर तुम्ही पहिल्या राऊंडला रिपोर्ट केला आहे, सेकंडला अपग्रेड केलं आहे, आता सेकंडच्या कॉलेजला रिपोर्ट केला आहे, मग तुम्ही परत थर्डला अपग्रेड करणार. थर्डला जर तुमचं कॉलेज अपग्रेड झालं तर ते तुमचं अंतिम कॉलेज राहील. त्यानंतर जर चौथा राऊंड होणार असेल BMSचा किंवा BHMSचा, त्यासाठी तुम्हाला जाता येणार नाही. कारण नियम असा सांगतो की जेव्हा तिसऱ्या राऊंडला तुमचं जॉईंट स्टेटस आहे, तुम्ही कॉलेज हातात ठेवलेलं आहे, कुठलं तरी कॉलेज तुमच्या हातात आहे, BMSच्या बी ग्रुपमध्ये सांगतोय, तर मग तुम्हाला बी ग्रुपमधला जो चौथा राऊंड होईल त्यासाठी तुम्ही जाऊ शकत नाही. अर्थात MBBSसाठी तुम्हाला चॉईस फिलिंग करता येईल. योगायोगाने तुम्हाला MBBS मिळालं तर तुम्हाला BMSचं कॉलेज विड्रॉ करून MBBSला जाता पण येईल. परंतु BMSचा चौथा राऊंड जर तुमच्या तिसऱ्या राऊंडला कॉलेज हातात असेल तर चौथा राऊंड फक्त तेच मुलं करू शकतात की ज्यांनी ग्रुप बीमध्ये ज्यांचं जॉईंट स्टेटस नाही. ग्रुप सीमध्ये जर जॉईन असेल तर ते मुलं मॉपअपसाठी BMS, BHMS, BUMSचा जो ग्रुप बी आहे त्याच्या मॉपअपसाठी सुद्धा ते ॲप्लिकेशन्स करू शकतात. खूप प्रश्न आहेत विद्यार्थी व पालकांना. आता बऱ्याचदा BMS हातात घेऊन MBBSचा चौथा राऊंड करता येईल का असे प्रश्न आहेत. तर यस, कारण ग्रुप बी आणि ग्रुप ए हे वेगवेगळे आहेत. तुम्हाला मॉपअप राऊंडसाठी सुद्धा चॉईस फिलिंग करता येईल. तिथं जर तुम्हाला ॲडमिशन मिळालं तर तुम्हाला BMSचं ॲडमिशन विड्रॉ करून MBBSसाठी जाता येईल. खूप महत्त्वाचा विषय होता जो मी तुम्हाला या ठिकाणी सांगितला. विद्यार्थी मित्रांनो, अजून काही महत्त्वाच्या सूचना आहे, शॉर्टमध्ये सांगतो. कोणत्याही कॉलेजला IQ कोट्यामध्ये 5 टाईम फीस देऊ नका.
कारण जर तुम्ही हा ट्रेंड डेव्हलप केला तर तुम्हाला तर फायनान्शियल फटका पडेलच, परंतु येणाऱ्या पुढच्या जनरेशनला, पुढच्या वर्षीच्या विद्यार्थ्यांनासुद्धा त्याचं नुकसान झेलावं लागेल. कृपया तीन पटचा आग्रह मॅनेजमेंट कोट्याच्या विद्यार्थ्यांनी धरा. कॅटेगरीच्या मुलांनी कॅटेगरीच्या फीससाठी आग्रह धरा, कॉलेजला विनंती करा. आणि जर तुम्हाला फुल फीस द्यायचीच आहे कॉलेजला, तरीही तुम्ही FRAला रितसर मेल करून कंप्लेंट करा. कुठेतरी ह्या गोष्टी थांबल्या पाहिजे, म्हणून हे सगळं मी तुम्हाला सांगतोय. अर्थात कोणतंही कॉलेज माझं दुश्मन नाही, हालाकी सगळ्या बऱ्याचशा कॉलेजशी माझे खूप चांगले संबंध आहेत, परंतु कॉलेजची पण मजबुरी आहे, शासनाकडनं वेळच्या वेळी पैसे येत नाही, म्हणून नाईलाजानं त्यांना विद्यार्थ्यांना वेठीस धरावं लागतं आहे किंवा पैशासाठी तगादा लावावा लागतो आहे. फक्त एखादं कॉलेज कॅटेगरीच्या मुलाकडून रेग्युलर फीस फुल फीस घेतं आहे तर ते मी समजू शकतो, कारण 2-3 महिन्यांना मुलांना महाडीबीटीच्या पोर्टलवरून प्रोसेस केल्यावर पैसे येऊ शकतात. परंतु फाईव्ह टाईम फीसचा मी कधी समर्थन करू शकत नाही, कारण ते खूप आवाक्याच्या बाहेरचा विषय होऊन जातो आणि विद्यार्थी व पालकांना त्याचा खूप मोठा भुर्दंड भरावा लागू शकतो. म्हणून फाईव्ह टाईम फीस कुणी देऊ नका. ज्या कॉलेजला फाईव्ह टाईम फीस मागतील त्या ठिकाणी त्या कॉलेजची FRAला कंप्लेंट करा आणि रितसर त्याच्या अगेन्स्ट कायदेशीर लढाई लढायची तयारी ठेवा, कारण त्यामध्ये तुमचा 15 लाखाचा किमान फायदा होईल आणि तुमचं आर्थिक नुकसान टळू शकतं. सो हे एक महत्त्वाचं आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.